तू आमची मोटार बोअरवेलमध्ये सोडायचे काम पूर्ण कर, तरच तुझी घोडी पी येथून घेऊन जा, असे म्हणून आरोपींनी अण्णा हंडाळ यांना शिवीगाळ करून दगड व लाथा बुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना दिनांक तीस जून रोजी सायंकाळच्या सुमारास राहुरी तालुक्यातील वावरथ जांभळी येथे घडली. अण्णा नामदेव हंडाळ, वय बत्तीस वर्षे, हे राहुरी तालुक्यातील वावरथ जांभळी येथे राहत असून ते इलेक्ट्रिक मोटार बोअरवेलमध्ये सोडण्याचे काम करतात. अण्णा हंडाळ हे दिनांक एकोणतीस जून रोजी बिरा तिखुले यांची इलेक्ट्रिक मोटार बोअरवेलमध्ये सोडण्यासाठी गेले होते. त्या ठिकाणी हंडाळ यांची घोडी कप्पी बिघडल्याने काम अधुरे राहिले. दिनांक तीस जून रोजी अण्णा हंडाळ हे बिरा तिखुले यांच्या शेतात गेले आणि त्यांना म्हणाले की घोडी कप्पी दुरुस्त करण्यासाठी घेऊन जावी लागेल. त्यावेळी आरोपी म्हणाले की तू आमची मोटार बोअरवेलमध्ये सोडायचे काम पूर्ण कर आणि तुझी घोडी पी येथून घेऊन जा, असे म्हणून आरोपींनी अण्णा हंडाळ यांना शिवीगाळ करून दगड व लाथा बुक्क्यांनी मारहाण केली. तसेच तू आमचे मोटारचे पूर्ण काम केल्याशिवाय घोडी पी येथून घेऊन गेला तर तुला जिवे मारून टाकू, अशी जिवे मारण्याची धमकी दिली. घटनेनंतर अण्णा नामदेव हंडाळ यांनी राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दाखल केली.
सर, त्यांचं जे बिरानाथ तिकोळे जे आहेत का, त्यांच्याकडे मी मोटर सोडण्यासाठी गेलतो. मी कामावरती जातो, मी काय छोटे मोठे काम आणि शेतीचे कामावरती उदरनिर्वाह करतो. आणि मोटर सोडण्यासाठी गेल्यानंतर ते माझ्या त्या कप्पीमध्ये फॉल्ट झाला, थोडा बिघड झाला आणि त्यांना म्हटलं एक पाईप राहिला आहे, तो पाईप तुम्हाला उद्याच्याला टाकून देतो. त्याच्यानंतर त्यांनी ते पाईप नाही नाही तू तिथून नेऊ पण नको आणि ती दुरुस्त करण्यासाठी कुठंतरी नगरला जावं लागतं सर. त्याच्यासाठी मी म्हटलं नगरवरून जाऊन उद्या परवा तुला ते पाईप तुझ्या व्हायला बसून देतो आणि तुझं काय असेल ते क्लिअर करून देतो. तो म्हटला कप्पीला हात लावू नको आणि माझा पाईप इथं बसून दे, नाही तर तुला मा माझ्याकडे भरपूर पैसे आहेत, तुला इथं दाखवतो माझा सपाटा. आणि त्याच्यानंतर त्यांनी मी म्हटलं भाऊ काय न हे नसेल तर आम्ही निघून जातो, निघून सुद्धा जाऊ नको म्हणला, हे आहे पाईप सोड. मी म्हणलं ते शक्य नाही, हे आम्ही उतरवतो आणि दुसरा कोणता तरी चैन ब्लॉक आणून तुझं सोडून देतो. ते म्हणला हात लावला तर बघ. आणि असं म्हणता म्हणता त्यांनी मला दगड हाणला. त्या दगड हाणल्यानंतर मला काय कळलं नाही, थोडं लागलं. मी त्याच्यानंतर त्याला झोंबालोंबी केली सर, मी पण केली कारण मला राग आला. त्या झोंबालोंबी केल्यानंतर त्याच्यात त्या काही महिला, त्याचे भाऊ आणि त्याचे पुतणे ते बिरानाथ तिकोळे यांचे आले आणि मला बेदम मारहाण केली. मला काय त्याच्यात कळलं नाही, मी बेसूद पडलो. त्याच्यानंतर माझ्या इथं पण असा मार लागलेला आणि इथं मार लागला, पाठीला बी आखा मार लागलेला आहे सर. आणि त्याच्यामुळं मी तिथं पडल्यानंतर माझ्या जोडीदारांनी मला तिथून उठवलं आणि शेजारच्या दवाखान्यात नेऊन गोळ्या औषधं आणि हे केल्यानंतर मी परत आता इथं पोलीस स्टेशनमध्ये आलो आणि की बराच उशीर झाला सर. मी अगदी किती वाजता आलो भाऊ? जवळजवळ चार साडेचार वाजता आल्यापासून माझी इथं पोलीस स्टेशनमध्ये तक्रार पण कोणी घेत नाही आहे आणि कोणी काय माझी नोंद पण घेत नाही.
त्या फिर्यादीवरून आरोपी बिरा नाथा तिखुले, धुळा नाथा तिखुळे, किशोर धुळा तिखुळे, दादू बिरा तिखुले तसेच त्यांच्या कुटुंबातील तीन महिला सर्व राहणार वावरत, तालुका राहुरी या सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. VISION PLUS NEWSसाठी मिनाश पटेकर, राहुरी.